काल जसा उठायचा आग्रह अनेक लोकांनी केला, तुम्ही जाहीर करा टीव्ही समोर कोणते लोक आहेत, पाटील तुम्ही उपोषणाला बसा, पाटील तुम्ही मरायला, तुम्ही मरा उपोषण करून, असे किती मराठा समाजाचे लोक म्हणले होते. आणि म्हणलं जर असेल तर बारामतीकडचे म्हणले असण्याची शक्यता आहे. माझी चॅलेंज आहे की सगळे सोयरेमुळं कसं मराठा समाजाचं कल्याण होईल हे तू समोर आहे. तू म्हणला ना मी समोर आणि मीडियाच्या समोर आहे, समाजाला कळू दे. अरे जरांगे, तुला भारतीय संविधान, भारतीय घटना माहित नाही, तुला निवडणुकीचा कायदा माहित नाही. निवडणूक ही जाती धर्मावर कधीच लढली जात नाही, निवडणूक ही मुद्द्यांवर लढली जाते. आणि जाती धर्मावर जर निवडणूक लढवली असेल, कुणी जातीच्या माध्यमातून धर्माच्या माध्यमातून जर कुणी विजय केला असेल तर कोर्टात त्याला चॅलेंज करता येतं आणि ती निवडणूक रद्द होते. आज मनोज जरांगे यांच्या मुखातून हे सगळं कशासाठी चाललं होतं हे सगळं सत्य बाहेर पडलं. सत्य हे फार काळ झाकून ठेवता येत नाही. तुका म्हणे मेघ नाचवी मयुरे, लपविता खरे येत नाही, खरं लपवता येत नाही. मनोज जरांगे यांचं आंदोलन नेमकं कशा करता चाललं होतं? खरंच मराठा समाजाच्या आरक्षणाकरता चाललं होतं की कोणा राजकीय पक्षाला फायदा व्हावा, की स्वतःला मुख्यमंत्र्याची खुर्ची मिळावी याच्याकरता हे आंदोलन चाललं होतं? याचा उलगडा आज प्रत्यक्ष त्यांच्या तोंडातून बाहेर आलेला आहे. आज त्यांची जर मुलाखत पाहिली तर त्यांनी स्पष्ट सांगितलं, म्हणजे एक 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 इतके त्यांनी मुद्दे दिले, इतके पुरावे, नवीन वेगळ्या नवीन पुराव्याची गरजच नाही, इतके पुरावे सांगितले. त्यांच्या उपोषणातलं आज एक वाक्य असं आहे की उपोषण बेगडी आहे. तुम्ही नीट माझी महाराष्ट्रातल्या सर्व मराठा समाजातल्या आणि सगळ्यांनाच, विशेष करून जरांगे यांच्यावर जी माणसं भोळेपणानं प्रेम करतात, काही अंधभक्तीनं प्रेम करतात, काही लाभासाठी स्वार्थापोटी जमा झालेली माणसं, ज्यांना कोणाला सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, आमदार व्हायचे, अशी माणसं, माझी सगळ्यांना विनंती आहे की जरांगे आज काय म्हटले की उपोषण हे बेगडी आहे.
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six.
हे त्यांचा शब्द आहे, बेगडी उपोषण आहे. मी असं बेगडी उपोषण करणार नाही. आणि मला रात्री बारा वाजता लोकांनी प्रचंड आग्रह केला, उठा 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 पाटील, तुमचे प्राण आम्हाला महत्वाचे आहेत. लोकांनी आग्रह केला केला असेल, लोक खूप चांगले आहेत.
पण माझा प्रश्न असा आहे की तुम्हाला कोणत्या लोकांनी उपोषणाला बसायचा आग्रह केला होता? काल जसा उठायचा आग्रह अनेक लोकांनी केला, तुम्ही जाहीर करा टीव्ही समोर कोणते लोक आहेत पाटील तुम्ही उपोषणाला बसा, पाटील तुम्ही मरायला, तुम्ही मरा उपोषण करून, असे किती मराठा समाजाचे लोक म्हणले होते? कुणीच म्हणलं नसावं. आणि म्हणलं जर असेल तर बारामतीकडचे म्हणले असण्याची शक्यता आहे. तर म्हणता तुम्ही टपोरे ओळखून घ्या. मी पहिल्या दिवसापासून सांगत होतो की हा माणूस खोटारडा आहे, लबाड आहे, त्याच्या पोटात एक आणि ओठात एक आहे आणि आज ते समोर दिसले. आम्ही प्रामाणिकपणासाठी त्यांच्यावर प्रेम केलं आणि त्यांनी गुप्त बैठका घेतल्या, लोणावळ्याला घेतल्या, वाशीत घेतल्या, अशोक चव्हाणांबरोबर घेतल्या, या सगळ्या गुप्त बैठका त्यांनी घेतल्या. आणि म्हणून आमचं त्यांच्यावर विश्वास राहिलेला नाही आणि हे मी वारंवार सांगत होतो. आजच्या मुलाखतीत त्यांचं दुसरं एक महत्वाचं वाक्य आहे, ते वाक्य सगळ्यांनी अंडरलाईन करून हाच पुरावा आहे, याच्यापेक्षा काय मोठा पुरावा नाही. मराठ्यांनो, आता खुर्ची हिसकायला तयार राहा. आंदोलन कशासाठी चाललं होतं? आरक्षणाकरता चाललं होतं, मराठा समाजाच्या कल्याणाकरता चाललं होतं, सगळे सोयरे मिळवण्याकरता आरक्षण चाललं होतं. आणि आता काय म्हणतो, खरं खुर्ची ओढायला तयार राहा. अरे तुला खुर्चीच पाहिजे होती, तुझं सगळं नाटक हे खुर्ची करता चाललं होतं, हे पहिल्या दिवसापासून पाहिलं. एक एक शब्द याच्या लक्षात ठेवा. हा म्हणला ना सगळ्या माझ्या बाईट काढून पहा, यांनी एक घोषणा केली की मी सात उपमुख्यमंत्री करणार, या जातीचा एक उपमुख्यमंत्री, त्या जातीचा एक उपमुख्यमंत्री, त्या जातीचा एक उपमुख्यमंत्री. पण ह्या माणसानी सांगितलं नाही का मुख्यमंत्री कोण होणार. माझा आग्रह आहे समाजाला, कोणाला मुख्यमंत्री व्हायचं होतं, कोणासाठी चाललं होतं? या माणसाचा बेगडीपणा, लबाडपणा हा सगळ्याच्या सगळा बाहेर आलेला आहे. सगळे सोयरे, सगळे सोयरे, सगळे सोयरे, सगळे सोयरे. सहा सात आठ महिन्यापासून फार पागल झाला महाराष्ट्र. जसं काय सगळे सोयरेचं आरक्षण मिळालं की मराठ्याच्या लोकांना डायरेक्ट कार येणार येतं, त्यांच्या घरावर सोन्याचे पत्रे येणार येतं, हेलिकॉप्टर येणार आहे आणि सगळे सोयरे दिलंच पाहिजे. आज तो म्हणला, आता मी ऐकलं त्याच्या मुलाखतीत की समोर येऊन चर्चा करायला पाहिजे.
माझी मनोज जरांगे यांना आव्हान आहे. पहिल्या दिवशी सुद्धा चॅलेंज होतं. एक तर त्याला कायद्यातलं काडीची अक्कल नाही, काडीची अक्कल नाही. कशाला आरक्षण म्हणतात, कशाला कायदा म्हणतात, काडीची अक्कल नाही. हा सगळे सोयरे ही जी संकल्पना आहे हे त्याच्या बावळट बुद्धीचं खुळे. सगळे सोयरेमुळं मराठ्यांचे करोडो लेकरं कसे कलेक्टर होणार? जरांगे, तुझ्यात जर हिंमत असशील, माझी भाषा खालची नाही, मी कितीतरी मोठ्याने बोललो, माझं कितीतरी हे मी मोठ्याने बोलतो ना, माझ्या पोटातली आग आहे. यांनी माझ्यावर काय केलं आता ते माझं जाऊ द्या. आता समाजाचं पहा, समाजाचं नुकसान किती झालंय. सगळे सोयरेमुळं मराठा समाजाची मुलं कशी कलेक्टर होणार? कारण याचे शब्द आहे बरं का, माझं मराठा समाजाला आव्हान आहे, तुम्ही याच्या मागच्या बाईट काढून पहा. हा काय म्हणतो की माझ्या करोडो लेकरा बाळांना मला अधिकारी कलेक्टर करायचं स्वप्न मला पूर्ण करायचंय. अरे जरांगे, महाराष्ट्रामध्ये फक्त तीनशे तेवीस कलेक्टर येत, करोडो कुठून आले? कुठून करे करोडाचा काय संबंध आहे? लोकांना फक्त भ्रामक स्वप्न असं काहीतरी दाखवायचं का मी एकदम तारणहार आहे, मी ब्रह्मदेव आहे आणि मी असा आहे, मी तसा आहे. मी काल खूप दुःखी झालतो, आत्मक्लेश केला. माझ्या गुरु महाराजांनी सांगितलं, घाबरू नका म्हणले, ज्याला सुरुवात असते ना त्याला हा शेवट निश्चित असतो. आणि जरांगेचा शेवट आता सुरू झालेला आहे. माझी चॅलेंज आहे की सगळे सोयरेमुळं कसं मराठा समाजाचं कल्याण होईल हे तू समोर ये. तू म्हणला ना मी समोर आणि मीडियाच्या समोर ये, समाजाला कळू दे तुझी बुद्धिमत्ता काय आहे हे समाजाला कळलं पाहिजे. आव्हान आहे. आणि जर तुला माझ्या समोर बसायचं नसन तर नको बसू. पण मराठा समाजामध्ये अनेक कायदेतज्ञ येत, या कायद्याचे ड्राफ्टचे अभ्यासक येत, त्यांच्या समोर बस आणि समाजाला लाईव्ह सांग कसं कल्याण होतंय. काही मागण्या मागायच्या, काही काय त्या मागण्या पहिल्यापासून मागण्या इतक्या पलट्या हल्ल्या. हा डबल ढोलकी पलटीबाज माणूस आहे. इतक्या पलट्या मारल्या यांनी. चौदा ऑक्टोबरची जी करोडो लोकांची सभा होती त्याच्यात बघा, त्याच्यातल्या मागण्या काय आणि आताच्या मागण्या काय. हैदराबादचं गॅजेट लागू करा, हैदराबादचं गॅजेट लागू करा. अरे मी त्याला स्वतंत्र, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहेत त्याच्या त्याच्या आणि सगळ्या गावकऱ्यांना विचारलं, लागू करा म्हणजे नेमकं काय करायचं बुवा? तुम्ही एक ड्राफ्ट तयार करून द्या ना. हैदराबाद गॅजेट लागू करायचं म्हणजे नेमकं काय करायचं? जरांगे काय करतात, गोल बोलतात.
आणि हे आमच्या भोळ्या लोकांना कळत नाही. आणि सगळे भोळे लोक त्यांनी माझ्यावर असे दुश्मनासारखे सोडून दिले मला मारायला. मला फरक नाही, ज्याला जन्म आहे त्याला मरण आहे, माझं मरण कधी दिलंय मला माहित नाही, पण शेवटपर्यंत आम्ही सत्य सांगण्याचा काम करणारे. आणि निश्चित माझ्या देवानं माझा धावा आज ऐकला. माझी विनंती आहे, मराठा समाजामध्ये अनेक चार्टर्ड अकाउंटंट आहेत, अनेक बुद्धिजीवी माणसं आहेत, त्यांनी आता बाहेर यायला पाहिजे आणि गेल्या दहा महिन्यापासून याचं सोशल ऑडिट करायला पाहिजे. किती सभा झाल्या, किती रॅल्या झाल्या, किती रुपयाचे हार आणले, किती जेसीबी आणले. लाज वाटायला पाहिजे, लाज. मला तरी लाज वाटती, ज्या गावात मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केली, ज्या तरुणानं आत्महत्या केली, त्या गावात हा माणूस हार घेतोच कसा? काय कारण आहे हार घ्यायचं? अजून आपल्याला काहीच मिळालं नाही, एवढे हार घ्यायचं काय कारण आहे? मला मान्य आहे, समाजाच्या भावना मला कळतात. महाराज मला खूप फोन आले, धमक्याचे आले, चांगले सांगणारे फोन आले, महाराज तुम्ही बोलू नका, कधी नवत एवढा समाज एक झाला, तुम्ही या समाजाचे, अरे मी त्याच्यासाठी चालतो ना, कधी नवत, पण मिळालं काय? कधी नवत हा समाज एक आला आणि ह्या समाजानं काहीतरी मिळवायचं का काहीतरी आपला तोटा करायचा. पहिल्या दिवशी मी सांगितलं होतं, गाडीचा ड्रायव्हर पेलेला आहे, गाडी खड्ड्यात जाणार आहे. आणि तुम्हाला सांगतो, येत्या पुढच्या काही दिवसात याच्यामुळं मराठ्या मराठ्याचे डोके फुटणार म्हणजे फुटणार, भांडणच लागणार. कोट्यावधी रुपयाचा चुराडा झाला, आलेल्या प्रत्येक लोकांचा वेळ वायाला गेला, पेट्रोल डिझेल जेवणा खावणाचा खर्च, या सगळ्याचं सोशल ऑडिट करा. त्या माझ्या माहितीप्रमाणे मी विचारले, दोन हजार कोटीच्या पुढे पैसे खर्च झाले आणि हे पैसे निदान त्या आत्महत्याग्रस्त लोकांच्या घरात जर दिले असते ना, त्या सगळ्या लोकांचं कल्याण झालं असतं. पण याला डोकं लागतं, याला अक्कल लागते, याला विजन लागतं, याला नेतृत्व परिणामाभिमुख लागतं. आपण केलेल्या कृतीचे काय परिणाम होतात, आपण केलेल्या बोलण्याचे काय परिणाम होतात. म्हणून मी हे पहिल्या दिवसापासून सांगत होतो, प्रस्थापित मराठ्यांना शिव्या घालायच्या, घालायच्या लायकीचीच आहेत ते. मी कोणत्याच प्रस्थापित मराठ्यांचं समर्थन करत नाही. एका प्रस्थापितांना तुम्ही शिव्या नाही घातल्या, त्यांना ऊर्जा ऊर्जा म्हणले, लय ऊर्जावान, हो काय ऊर्जा, हो हो हो, इतका नाटक्या माणूस या. नाटक करायचं असं हिने खरं तर इकडे यायलाच नव्हतं पाहिजे, नाटक कंपनीत जायला पाहिजे होतं. साहेबात काय ऊर्जा आहे, साहेब, अरे साहेबात ऊर्जा आहे ना, साहेबाचे आम्ही कार्यकर्ते येतो. साहेबांचे साहेबांचं विजन, साहेबांचं नेतृत्व आम्हाला माहिती आहे. काही प्रत्येक माणसामध्ये चांगले गुण असतात, वाईट गुण असतात.
प्रस्थापित मराठ्यांच्या विरोधात बोलला आणि आता हा म्हणतो, याचं स्टेटमेंट काल परवाचं असे की मी शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या लोकांना मी निवडून देणार. का निवडून देणार? काय दिलं यांनी आपल्याला? गावबंदीचे बोर्ड तू लावायला लावले आणि आता निवडून द्यायची भाषा तू करतो. सामाजिक घडी जाती गावागावातील सामाजिक घडी ह्या माणसानं उद्ध्वस्त केली, वारकरी उद्ध्वस्त केला. माझ्या गाडीला पंढरपुरात आग लागली, ती अग्निशामकनी लावली, तो भाग वेगळा. पण जाती जातीमध्ये मराठा माळ्यामध्ये यांनी आग लावली, मराठा वंजारीमध्ये यांनी आग लावली, धनगरामध्ये यांनी आग लावली, यांनी तेली जेवढे काही अठरा पगड जातीचे लोक आहेत या जाती जातीमध्ये यांनी आग लावली. ही आग कोणी लावणार? सामाजिक गावा गावगाड्यातली सामाजिक घडीच उद्ध्वस्त या माणसाने केलेली. हे पाप सोपं नाही. आमच्या साधू संतांनी हे सगळं जोडलं. अवघी एकाचीच विन येथे कैसे भिन्न भिन्न याता याती धर्म नाही विष्णुदासा, निर्णय हा ऐसा वेदशास्त्री. तुका म्हणे येथे नाही याती कुळ, जात पात उच्च नीच काही नेने भगवंत. आम्ही काही जात पात न पाळणारे आम्ही वारकरी येतो. याच्या आधी हे महाराष्ट्रात कधीच घडलं नाही. ज्या माणसं आणि याचं स्टेटमेंट काय, मी हिशोब करणार आहे, मी बघणार आहे, नव्वद ब्याण्णव मतदारसंघ असे येतं की माझा हिशोब चाललाय, मी बी आता चाणक्य व्हायला लागलोय आणि मी आता काय करणार आहे, मी आता जाती धर्माची समीकरणं कशी जुळतात ते बघून मी निवडणूक लढवणार आहे. अरे जरांगे, तुला भारतीय संविधान, भारतीय घटना माहीत नाही, तुला निवडणुकीचा कायदा माहीत नाही. निवडणूक ही जाती धर्मावर कधीच लढली जात नाही, निवडणूक ही मुद्द्यांवर लढली जाते. आणि जाती धर्मावर जर निवडणूक लढवली असेल, कुणी जातीच्या माध्यमातून धर्माच्या माध्यमातून जर कुणी विजय केला असेल तर कोर्टात त्याला चॅलेंज करता येतं आणि ती निवडणूक रद्द होते. कायदा आहे. आणि तू खुशाल मीडियावर सांगतो की जाती धर्माच्या समीकरणावर. अरे जाती धर्माच्या समीकरणावर नाही, विकासाच्या मुद्द्यावर, तुमच्या विजनवर, तुमच्या बुद्धिमत्तेवर विश्वास असला पाहिजे, त्याला लोक मतदान करतील. अनेक गोष्टी बोललो मी रोज. काल परवा बोललो जरांगेंची भाषा, भाषा कशी असावी. मी म्हणलं आता तरी समजन, मग तरी समजन, उद्या तरी समजन. मला भाजपबद्दल काय म्हणजे काय काही संबंधच नाही माझा. म्हणजे पुन्हा माझा संबंध हा काय करतो, हा हे लोक प्रेसा घ्यायला लावते त्याची भाषा, हे लोक अरे प्रेसा घ्यायला लावते ते ठरवतील नाही पत्रकार बंधू. प्रेस घ्यायचा तुझा एकट्याचा अधिकार आहे का? प्रेस काय जागीर आहे का तुझ्या? पुढे बोललो असतो, बोल बोलत नाही मी आता. जागीर आहे तुला असं वाटतं का हे सगळे पत्रकार, हे मीडिया तुझ्याच इशाऱ्यावर नाचावा? आम्हाला नाही अधिकार, मी नाही भारताचा नागरिक, माझ्याकडे नाही बोलण्याचं काही कंटेंट. टीआरपी साठी बोलतो, टेलिव्हिजन रेटिंग पॉईंट पाहिजे तुला फक्त. तुला माहितीये व्ह्युअर्स गेले तुझे, व्ह्युअर्स गेले. कुत्रा बघा ना तुझ्या बाईटला, व्ह्यूज जाऊन बघ. भाषा काय भाषा वापरावी. आपण संत श्रेष्ठ ज्ञानोबाराय तुकोबारायांचं नाव सांगणारे, ती भाषा वापरणारे माणसं आहोत. कालही बोललो मी, आज हा माणूस काय म्हणला? मला पत्रकारांनाच माझी विनंती, हात जोडून पाया पडून लागून या पाया विनवितो तुम्हाला, याचं लाईव्हच घेत नका जाऊ तुम्ही इथून पुढे. तुम्ही आधी याचं सगळं प्रेस घ्या आणि जी घाणेरडी भाषा असेल ती भाषा कट करून टाका. तुम्ही टीका करा ना, भाजपवर टीका करा, तुम्ही निश्चित करा, शंभर टक्के करा, मुद्देसूद टीका करा. काय बोलला आज हा? ते कोण आमदारावर, कोण दरेकर का काय ते लाड, त्यांच्यावर काय बोलला? यांना मागूनच आता बोलू तरी कसा मी हो, मागून घालायचं आणि पुढून काय, काय घाणेरडी भाषा रे तुझी जरांगे. एवढ्या मोठ्या करोडो माणसाचा नेता स्वतःला बनवतो आणि इतक्या घाणेरड्या भाषेत तू टीका करतो. टीका कर, त्यांना जाब विचारलाच पाहिजे, नेत्यांना सरकारला हा जाब विचारावाच लागतो. अरे पण पद्धत तर पाहिजे ना, आपल्या संस्कृतीची ओळख पाहिजे ना. तुला तुला कळलं नाही आज तू काय केलंय, काय बोलला तू. तू आमच्या वारकरी धर्मातल्या सर्वोच्च स्थानावर असलेल्या ज्या संत मालिकेमधल्या संत सखुबाई आहेत ना, त्या संत सखुबाईंचा अपमान केलाय तू जरांगे. संत सखुबाई हे आमच्या तिने अभंग केले तर अनेक मोठं काम वारकरी धर्मामध्ये आहेत, आम्ही पूज्य मानतो सखुबाईला. आणि काय म्हणला हा सखुबाईला? नुसती सखुबाई नाही तर आमच्या महाराष्ट्रामध्ये हजारो आमच्या आजी, आमची पणजी, त्यांची नावं सखुबाई आहे. आणि यानं सखुबाई या नावावरून तमाशातलं पात्र, नामर्दाचं षंढाचं पात्र दाखवलं. काय संस्कृती घ्यायची या माणसाकडून? काय याला नेता निवडला? मला पस्तावा, मी नाव निवडला होता नेता, मला पस्तावा आला, मी लगेच सोडलं. खऱ्याला खरं म्हणण्याची आणि खोट्याला खोटं म्हणण्याची हिंमत माझ्यात मी दाखवली. किती लोकांनी मला दमदाट्या दिल्या, मी त्याचा विचार केला नाही. मेलं तरी चालन, पण मी खरंच बोलणार. शेवटी माझा पांडुरंग माझ्या मदतीला आज धावला. काल काय म्हणला तो परत?
याच्या आधी तो म्हणला एसईबीसी मान्य नाही, त्याला एसईबीसी बी मानता येत नाही. दोन तीन ईसीबीसी काही म्हणतो, काही काही म्हणतो, माहितीच नाही. त्याला जर विचारा ना एखाद्याने एसईबीसीचं फुल फॉर्म काय ते बी सांगता येत नाही. आम्ही मागितलंच नव्हतं, कशाला दिलं आमचं, बरं ठीक आहे नव्हतं मागितलं, ठीक आहे, प्रत्येकाला अधिकारी, मागितलंच नव्हतं. मग आ कशाला तू म्हणतो एसईबीसीचं दार मोकळं करा आम्हाला, आम्हाला एसईबीसीतून आरक्षण द्या, आम्हाला ईडब्ल्यू एस बी मोकळं करा, आणि आम्हाला कुणबीतून आरक्षण द्या, आम्हाला ओपन मधून बी जाऊ द्या. एक काहीतरी ठरव ना. कायदेशीर बाब आहे आरक्षण, ही गोष्ट कायदेशीर आणि तांत्रिक गोष्ट आहे. या आरक्षणाला कायदे पंडितच पाहिजेत. आता एसईबीसीचं आरक्षण रद्द झालंय का? कोणत्या कोर्टाने रद्द केलंय का? ते आरक्षण चालू आहे, रद्द केलेलं नाही. आणि मग एसईबीसीचं आरक्षण जोपर्यंत रद्द होत नाही, बंद होत नाही, तोपर्यंत ईडब्ल्यू एस कसं चालू होईल? ज्यांच्या नोंदी कुणबीच्या सापडल्या त्यांना तर मिळणार आहे, त्यांना कोणी रोखू शकत नाही. जरांगे किती खोटं बोलतो. एक एक उदाहरण तुम्हाला देतो आणि त्यांना चॅलेंज आहे, चॅलेंज. तू जर खऱ्या असशील ना, खऱ्या, तुला कळलं मला काय म्हणायचं असशील ना, तर तुझं एक स्टेटमेंट आहे, एक ना पाच बाऱ्या म्हणलेला आहे तू, की एक आमची विद्यार्थिनी ती मंडळाधिकारीची परीक्षा पास झाली, ती नायब तहसीलदारची, तिला कुणबीचं सर्टिफिकेट सापडलं आणि ती कलेक्टर झाली. जरांगे तुला चॅलेंज आहे, चॅलेंज. तू जी ती कोणची विद्यार्थिनी आहे ना, तिचं नाव तुला समोर आण. ही मुलगी मंडळाधिकारी झालती, नायब तहसीलदार झालती आणि हिला कुणबीचं सर्टिफिकेट सापडलं आणि ती डायरेक्ट कलेक्टर झाली. तिला समोर आणतो. नसता तुमची भाषा. या मराठा समाजाबरोबर तू खोटं बोलला, मराठा समाजाचं करोडो रुपयाचं तू नुकसान केलं, जाती जातीमध्ये विद्वेष तयार केला, भांडणं लावले, समाज गाडा उद्ध्वस्त केला. तू तू या मराठा समाजाची नाक रगडून माफी माग, नाक रगडून माफी माग. काल आता त्याचं एक स्टेटमेंट आहे, मला पत्रकार बांधवांनी सांगितलं, मला सरकारचा डाव आहे, मला गोळ्या घालून मार, मला मारणार येतो, जेलात टाकून मारणार येतो. इथं पोलीस आहे, न्यायव्यवस्था आहे आपल्याकडं. मला सांगा, जेलात टाकून कधी मारतेत का हो? पोलीस बसलेली तिथं, जेलात मारतेत पोलीस. कोठडीत गेला माणूस, अटक झाला. बरं, तू अटक कशासाठी झाला? आज तू स्पष्टीकरण दिलं आणि त्याचा तू तुझ्यावर, तुझ्या कपाळावर आहे ना जरांगे, चारशे वीसचा शिक्का आहे, नीट ध्यानात ठेव. तुझ्यावर आंदोलनाचा एक गुन्हा नाही, एक गुन्हा, आणि तुझ्यावर एकच गुन्हा दाखल आहे. तुझ्यावर गुन्हा आहे चारशे वीसचा दाखल आहे. तुझ्या कपाळावर गुन्हा आहे चारशे वीसचा. चारशे वीसचा गुन्हा असलेले जरांगे कोठडीत गोळ्या घालीत नाही. कोठडीतून जेव्हा माणूस पळून जातो ना तेव्हा पोलीस गोळ्या घालतात. काय म्हणतात त्याला? इन्काउंटर. इन्काउंटर. तू पळून जाणार होता का कोठडीतून? पळून जाणार होता तू? काय बोलतो, काय वागतो. मी काल जे वकील होते ना कोर्टामध्ये, ही फसवणुकीची चारशे वीसची केस चाललेली तिथं, तिथे मी वकिलांशी फोनवर बोललो. मी विचारलं वकिलांना काय झालं कोर्टात, तर न्यायमूर्ती समोर बसले होते आणि मनोज जरांगेंचे वकील आहेत, सिनियर वकील आहेत, पण ते आले नव्हते, त्यांचा ज्युनियर आला होता आणि इतर जे दोन आरोपी आहेत त्यांचा वेगळा वकील होता. तर त्या मनोज जरांगेच्या वकिलानं काय प्रेयर करावी कोर्टाकडं, काय प्रेयर केली माहिती का? तो जरांगे पाटलांना वेळ आहे का नाही दोन तारखेला, मी त्यांना विचारून सांगतो. ते समोरचे माननीय न्यायमूर्ती इतके भडकले, इतके भडकले ते, ते ले जरांगे काय इतका मोठा आहे का, तुम्हाला त्याची वेळ विचारून सांगतो त्याला जमन का नाही. आणि त्यांनी माननीय न्यायमूर्ती साहेबांनी जसं पे तुमच्या पेपरात छापून येतो बघ ताशेरे ओढले, तसे जरांगेंवर ताशेरे ओढले आणि जरांगेंना सांगितलं आधी स्वतःच्या केसेस मिटवा आणि मग समाजाचं पहा. आणि ज्या माणसाला त्याला असं त्या वकिलांना असं वाटलं का बस जरांगे म्हणजे ब्रह्मदेव येतं, ब्रह्मदेवाची आपण परवानगी काढून न्यायमूर्ती विचार, अरे इथं कायदा श्रेष्ठ आहे, न्यायमूर्ती श्रेष्ठ येतं, इथं व्यवस्था आहे, संविधान श्रेष्ठ येतं, त्याच्यापेक्षा कोणी श्रेष्ठ नाही. हा सगळा भंपकपणा चाललेला आहे. किती अजून एक तुम्हाला चॅलेंज आहे, किती लोकांना कुणबी, मी काल आकडे जाहीर केले, किती लोकांना कुणबीचे सर्टिफिकेट मिळाले, त्याच्यातल्या व्हॅलिडिटी किती लोकांच्या झाल्या आणि त्याच्यातून किती लोकांना सरकारी नोकऱ्या लागल्या याची यादी तुम्ही जाहीर करा. तुमचं आंदोलन झाल्यापासून मराठवाड्यातलं बरं का, किती दाखले मिळाले, ते दाखले जोडून अर्ज किती लोकांनी केले आणि त्यांना किती नोकऱ्या मिळाल्या, एवढीच आकडेवारी जाहीर कर. मग तुझे दीड कोटी आहे ना, दीड कोटी, त्या दीड कोटीचा सगळा हा खोटारडा डोलारा बाहेर पडन. काही सांगतो दीड कोटी लोकांना कधी सव्वा कोटी, सत्तावन्न लाख, त्रेपन्न लाख. अरे त्या आमच्या पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, कोकणमध्ये, खानदेशात पहिल्याच होत्या. उगा आता आम्ही म्हणलो चलून दे बा, तुझ्या नावाने श्रेय होताय मोठा, आपला मराठीचा माणूस तर होऊन दे मोठं. यापेक्षा आता काय मला आनंद आहे, आज तुम्हाला माझं बोलणंही कळालं असेल की मी खूप याच्यात होतो, भयानक स्ट्रेसमध्ये होतो, पण माझा देव, माझा विठ्ठल माझ्या बाजूने आला आणि त्यानं या जरांगेच्या तोंडातून बाहेर आलं की त्याची लढाई कशासाठी चाललेली आहे, त्याची लढाई हे सगळं राजकारण होतं, याच्यापेक्षा काही नव्हतं. सावध व्हायचं काम आमचं आहे, सांगायचं काम आमचं आहे. तुम्हाला जायचं तर जरांगेच्या पाठीमागे जा, त्यांनी निवडणुका लढवावा, त्या जरांगेनी पक्ष काढावा, काय करायचं ते करावा, त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. तर नवीन पन्नास वाघ पाठवावा आतमध्ये, मला त्याचंही काय म्हणणं नाही, त्यालाही माझ्या शुभेच्छा आहेत. मला राजकारणात पडायचं नाही, मला आमदार व्हायचं नाही, काय नाही, पण आज मला माझ्या देवानी साक्षात्कार दिला एवढं सांगायला मी तुमच्या समोर आलतो.